जय हिंद मित्रांनो, तर आज आपण बघणार आहेत की आचारसंहितेचा आपल्या पोलीस भरतीवर काय परिणाम होईल, तसेच आपली पोलीस भरती किती लांबणीवर जाईल आचारसंहितेमुळे, या निवडणुकीमुळे, तर ते आपण या व्हिडिओमार्फत आज बघणार आहेत. आपल्या सर्वांना तर माहितीच आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, ज्या की तीन टप्प्यांमध्ये होणार आहेत. जसं की जिल्हा परिषद, नगर परिषद आणि महानगरपालिका अशा तीन टप्प्यांमध्ये ह्या निवडणुका होणार आहेत. जेमतेम त्यांना कालावधी हा 3 महिन्याचा तरी लागेलच, म्हणजे रिझल्ट वगैरे सर्व काही येईपर्यंत. आचारसंहितेची सध्या तारीख डिक्लेअर झालेली नाही आहे, तरी पण आता सध्या ऑक्टोबर महिना चालू आहे, तर ऑक्टोबरच्या एंडिंगला किंवा नोव्हेंबरच्या स्टार्टिंगला आचारसंहिता लागून जाईल. पण आचारसंहितेच्या आधी जर आपली जाहिरात आली तरी पण आपली, माझ्या माहितीनुसार, हे कन्फर्म नाही आहेत, पण माझ्या माहितीनुसार की आचारसंहितेमध्ये आपली पोलीस भरतीची प्रक्रिया ही थांबून जाईल, आपली पोलीस भरतीची प्रक्रिया ही होणार नाही. तर आचारसंहितेच्या आधी जरी जाहिरात आली तरी आपल्याकडून फॉर्म भरून घेतील आणि पोलीस भरतीला थोडा स्टॉप देतील. नंतर पूर्णच्या पूर्ण समजा आता तीन टप्प्यांमध्ये हे आपली निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, तर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी अशा 3 महिन्यामध्ये ही निवडणूक पार पडेल. आणि आपल्या पोलीस भरतीला माझ्या माहितीनुसार पोलीस भरतीला जानेवारीच्या एंडिंगला किंवा फेब्रुवारीच्या स्टार्टिंगला आपल्या पोलीस भरतीचे मैदानी चाचणीचे हॉल तिकीट यायला सुरुवात होईल, मैदानी चाचणीला सुरुवात होऊन जाईल. पण यामध्ये गृहमंत्र्यांचा, मंत्रिमंडळाचा एक वेगळा निर्णय जर आला तर यामध्ये बदलाव होऊ शकतो, हे माहिती कन्फर्म नाही आहे, यामध्ये बदलाव होऊ शकतो. पण आपली जानेवारी आणि फेब्रुवारीच्या स्टार्टिंगला आणि जानेवारीच्या एंडिंगला आपली पोलीस भरतीची प्रक्रिया ही, मैदानी चाचणीची प्रक्रिया ही चालू होती. पण जेमतेम आपल्याला माहितीच आहे की पोलीस भरतीची प्रक्रिया ही किती फास्ट, महाराष्ट्रात जर कोणती प्रक्रिया जर इतक्या फास्ट कोणत्या परीक्षेची जर प्रक्रिया होत असेल तर ती फक्त आणि फक्त आपल्या पोलीस भरतीचीच, जे की समजा आता जेमतेम 5 ते 6 महिन्यात आपले जॉईनिंग लेटर सुगटची प्रोसेस ही आपली कंप्लीट होत असते. हे आपण मागच्या काही भरत्यांमध्ये बघत आलेलो आहेत. त्याच्यामुळे आपले जागा कधी निघतील, जाहिरात कधी येईल, या गोष्टी, अशा गोष्टींकडे लक्ष न देता आपली मैदानी चाचणी प्लस आपल्या लेखी परीक्षेवर आपण फोकस करायला पाहिजे. जय हिंद.